प्राध्यापकांवर गोळा करताय, संस्था देते, परंतु ते आपण देऊ. आता अमोल बालवडकरने मागणी केली की मराठवाड्यातले लोक इथे येतात, त्यांना रेशन मिळत नाहीत, या विषयात तर मी लक्ष घालतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहराची, महानगरपालिकेची शहरी गरीब नावाची योजना आहे, ज्यात 1 लाख रुपये आजारपणात मिळतात. तर ते तुमचं रेशन कार्ड इथलं नाही म्हणून तुम्ही मराठवाड्यात म्हणून मिळत नाही ना, तर मी उद्याच्या उद्या महानगरपालिकेच्या कमिशनरशी बोलतो आणि मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे एवढं पुरेसं आहे. मतदार यादीमध्ये नाव असणाऱ्या प्रत्येक मराठवाड्याच्या नागरिकाला पुणे महानगरपालिकेची शहरी गरीब नावाची जी आरोग्य सेवा आहे ती मिळेल असा मी शब्द देतो. उद्याच्या उद्या मी महानगरपालिकेच्या कमिशनरना भेटतो.
ह्या ज्या थैल्या दिल्या त्या थैल्या घेण्यासाठी तुम्ही इथं आले नाहीत, तर आजच्या निमित्तानं अमोलवर प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आला आहात असं आम्ही आज सगळेजण समजतो. मग आता प्रेम व्यक्त करायचं म्हणजे काय, तर प्रेम व्यक्त करण्याची पाळी आली. अमोलनी 10 वर्ष तुमची सेवा केली, आता महापालिकेच्या निवडणुका आल्या, एकदा तुम्ही अमोलची सेवा करा आणि पुन्हा अमोलला या ठिकाणी संधी द्या, अशी मी आपल्याला सगळ्या आग्रहाची विनंती करतो आणि माझे 2 शब्द.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.